महापालिकेने इंदिरा गांधी पार्क स्टेडियमची नियमित देखभाल दुरुस्ती करून भाडेतत्वावर देण्याची निविदा जाहीर केली आहे. विशेष म्हणजे भारतीय क्रिकेट नियामक मंडळाकडे नोंदणी असलेल्या संस्थांनीच यासाठी अर्ज करावेत, अशी अट यात घालण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य क्रिकेट असोसिएशनचे प्रमुख आमदार रोहित पवार यांनी नुकतीच पार्क स्टेडियमला भेट दिली होती. या भेटीत त्यांनी हे स्टेडियम असोसिएशनला चालवण्यासाठी देण्याची मागणी केली होती. पालिकेचे उपायुक्त आशिष लोकरे यांनी याबाबतची निविदा जाहीर केली आहे. बीसीसीआयकडे नोंदणी असलेल्या संस्थांनी यासाठी अर्ज करावा. या संस्थांना क्रिकेट स्टेडियम व्यवस्थापन, आयोजन आणि प्रशिक्षण या क्षेत्रातील कामांचा किमान 10 वर्षाचा अनुभव असावा, अशी अटही यात आहे. अर्जासाठी 12 जून ही शेवटची तारीख आहे. दरम्यान, स्मार्ट सिटी योजनेतून साकारलेले रंगभवन पब्लिक प्लाझा, हुतात्मा गार्डन, सिद्धेश्वर तलावातील रंगीत कारंजे, एडवेंचर पार्क आदींसाठी निविदा जाहीर केली आहे.